सर नमस्कार.
नमस्कार.
आज आपण आहोत Kolhapur जिल्हा शिरोळ तालुक्यात आहोत आपण.
शिरोळ तालुका. हं.
आपला शेतकरी मनोहर कबाडे ह्यांच्या शेतामध्ये आहोत.
हं.
त्याने आपला Bio-Trend ASL company बायोट्रेंडचा हे आपला प्रॉडक्ट उडीदवरती वापरला आहे त्यांनी.
हो, वापरले वापरले.
सर, तुम्ही आपला प्रॉडक्ट्स वापरला होता तुमच्या उडीदसाठी.
होडीसाठी.
प्रत्येक वर्ष तुम्ही उडीद करता, बरोबर?
उडीद करतो.
पण आपल्या ह्या वर्षी बायोट्रेंडचा तुम्ही काही प्रॉडक्ट वापरला आहे.
वापरले.
हां, 3 फवारणी केला आहे.
तीन फवारणी केले.
प्रत्येक वर्ष तुम्ही तुमचं पिकाचं ग्रोथ आणि हे बघितलं तर आणि ते ह्या वर्षाचं तुम्हाला काय काय फरक वाटतोय तुम्हाला?
ह्या वर्षी वेगळंच. काय गेल्या वर्षी आम्ही हे केलं तर आवरेज दिलं नाही, 3-4 पोती पण पडलं नाही ते.
ओके,
ह्या वर्षी मात्र पॉवरफुल आहे.
पॉवरफुल आहे.
हं.
सेटिंग कसं आहे तुम्हाला? म्हणजे आपण सेटिंग बघू शकतो.
हं.
तुम्ही दाखवायचं आपलं बाकी शेतकऱ्यांना. आता तुम्हाला आता सेटिंग एवढं आलेलं आहे.
होय,
प्रत्येक वर्षी तुम्ही पहिला करत होता,
करत होता एवढं काय शेंगा पण लागत नव्हतं त्याला, शेंगात लागत नव्हतं.
एवढं शेंगा तुम्हाला लागत नव्हता, बरोबर? आता ह्या वर्षी तुम्हाला शेंगा
नाही, शेंगा भरपूर आहे, पीक एक नंबर आहे, हाईट वा हा उंची पण वाढलेलं आहे.
पीक एक नंबर पण आहे, उंची पण आहे.
हं.
आणि तुम्ही प्रत्येक वर्षी तुम्ही खर्च करताच आहे, म्हणजे तुम्ही बाहेर आणून तुम्ही मारत होता, बरोबर आहे?
हं. होय,
त्याला तुम्ही कंपेअर केला तर तुम्हाला खर्चामध्ये किती टक्के तुम्हाला बचत वाढतोय तुम्हाला?
जवळजवळ एक 30-40% बचत वाढ.
30-40% तुम्हाला बचत वाढतोय.
बचत वाढ.
हे आता विषय झाला आपला. 30-40% आपल्याला बचत पण झाला आणि सेटिंग म्हणजे तुमचं शेंगा सेटिंग म्हटलं तर छान झालं आहे, बरोबर?
शेंगा वाढले.
आता हे विषय आहे की तुम्ही आपला 3 डोस फवारणी केलेला आहे.
फवारणी केलं आहे.
ते आपलं बायोट्रेंडचं कुठलं कुठलं प्रॉडक्ट तुम्ही फवारणी केला आहे?
ते मायक्रो 5 स्टार आणि हे ग्रोरेज सपोर्टर.
ओके, मायक्रो 5 स्टार एक, ग्रोरिच आणि सपोर्टर. हां, किती ml फवारणी केलं होता प्रत्येक कॅनला?
प्रत्येकाला ते 70 40 ml ग्रोरेज आणि 7 ml Supporter आणि ते मायक्रोपायटर 30 ml.
40 ml ग्रोरिच दिलं आपण, supporter. हां, मायक्रो 5 स्टार 30 ml. असं तुम्ही 3 वेळाच फवारणी घेतलेलं आहे, बरोबर?
तीन वेळा फवारणी केलं आहे.
हे सोडून आणि तुम्ही काय केलं आपलं?
ते भूमिजार आणि 12 32 16 एकदा हे केले टाकले.
हां, ओके. म्हणजे आपलं भूमी जार आपला ते ग्रॅन्युल येतो 5 किलोचा, ते हां, ते तुम्ही मिक्स करून टाकलेलं आहे, बरोबर?
हां, 5 किलो घ्या मिक्स करून टाकलेलं आहे.
प्रत्येक वर्षी तुम्ही बाहेर तुम्ही लागू टाकत होता, किती पोती टाकत होता तुम्ही?
ते दोन दोन पोती टाकत होतो. प्रत्येक पहिला स्टार्टला दोन पोती टाकत होतो, नंतर एक दीड पोती टाकत होतो.
हां, म्हणजे तुम्ही 3 ते 4 पोती तुम्ही टाकत होता.
टाकत होतो. होय,
मग आपण बघितलं तर ह्या वर्षी तुम्ही फक्त 1 पोती टाकला आहे, बाकी भूमिजार.
एक पोती टाकलं आहे, एक पोती आणि ती भूमिजार 5 किलो.
हां, सो ह्याच्यावरती बघितलं तुमचं 3 पोती खर्च पण कमी झालेला आहे,
कमी झालेला आहे आणि ह्याच्यात पण 40% बचत झाली.
40% बचत झालेला आहे. आणि विषय म्हटलं तर आपला ऑर्गॅनिक म्हणजे सेंद्रिय असल्यामुळे तुम्हाला शेताला पण चांगलंच आहे विषय, बरोबर?
सेंद्रिय होय, चांगलं झालं.
आता बाकी आपला महाराष्ट्र शेतकऱ्याला काय सांगू शकता तुम्ही?
हे प्रॉडक्ट एक नंबर आहे.
ओके.
हे जरा वापरून बघितलं की नाही, हे कमीत कमी आता चांगलं 8-9 क्विंटल तर सहज देईल ॲव्हरेज.
आता तुमचं अपेक्षा आहे 8 ते क्विंटल तर आहे, बरोबर?
अपेक्षा आहे 8-9 क्विंटल तर आरामशीर देईल उडीद.
म्हणजे तुम्ही आपला Bio-Trend वापरल्यामुळं रिझल्टमध्ये तर तुम्ही 100% तुम्हाला गॅरंटेड तुम्हाला वाटलेलं आहे, बरोबर?
100 होय, गॅरंटी आहे, गॅरंटी.
हे सोडून आणि तुम्ही कुठल्या पिकाला वापरला आहे?
हा, उसाला पण वापरले. उसाला पण वापरले.
ऊसाला पण वापरलं. बरं.
उसाची उंची वाढलेला आहे. पानं रुंद झालेलं आहे.
ओके, म्हणजे तुम्ही ते वापरून तुम्ही इथं पण ह्या वर्षी
राहिलेलं काय आहे की नाही हे ते उसाला वापरलं.
वापरलं, म्हणजे तो पण तुम्हाला रिझल्ट तुम्हाला छान झालेलं आहे तुम्हाला.
त्याचं पण हे झालं. छान.
ओके. ASL आपला Bio-Trendचा प्रॉडक्ट वापरल्याबद्दल सर ASL कंपनीकडून आपल्याकडून तुम्हाला आभारी आहोत. असंच आपलं प्रॉडक्ट वापरा, अजून तुम्हाला छान आपण रिझल्ट काढू असं सांगून माझं नमस्ते.
नमस्कार.